धुळे :महानगरपालिका संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या प्रयत्नांना मोठे यश. धुळे, नऊ जानेवारी. संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या सातत्यपूर्ण आंदोलन आणि प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. लाड समिती आणि पागे समितीच्या शिफारशीनुसार सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्क नियमांतर्गत नियुक्ती देण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे अनेक प्रलंबित नियुक्त्या होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. यशस्वी निकालाच्या आनंदात दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी एक वाजता संघटनेच्या सदस्यांनी धुळे महानगरपालिकेच्या मुख्य गेटवर फटाके फोडून जल्लोष केला. संघटनेचे अध्यक्ष मुनाफ शेख, उपाध्यक्ष बापू खरात, कुणाल बोरसे, सुनील चित्ते, मोहन प्रकाश गवळी, सलीम चांद बेग आणि सल्लागार तवाब अन्सारी यांच्या नेतृत्वाखाली हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुनाफ शेख यांचा फुलहार घालून सत्कार करण्यात आला. संघटनेचे उपाध्यक्ष बापू खरात आणि सल्लागार तवाब अन्सारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे कामगारांच्या प्रलंबित नियुक्त्या आता लवकरच मार्गी लागतील. संघटनेच्या अथक प्रयत्नांनी हा ऐतिहासिक निर्णय मिळाला असून कामगारांच्या हक्कांसाठी संघटना नेहमीच तत्पर राहील. हा ऐतिहासिक निकाल हजारो सफाई कामगारांच्या भविष्याला दिलासा देणारा असून संघर्षवादी संघटनेने या यशाचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे.
दोन दोन हजार तेवीस पासून सफाई संवर्गातील सर्व सफाई कामगारांच्या अ, लाड पागे समितीच्या आदेशाला जी स्थगिती आली होती, ती स्थगिती टप्प्याटप्प्याने अ, हायकोर्टाने उठवली. काल दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी ओबीसी, मराठा व इतर जातीच्या जे कर्मचारी त्यांना त्यातून सूट मिळाली. या टप्प्याटप्प्याने सर्व सफाई कामगारांना सूट मिळाली आणि त्यामुळे सर्व सफाई कामगारांना न्याय मिळालेला आहे. तर त्यामुळे हायकोर्टाचे अभिनंदन सर्व सफाई कामगारांच्या वतीने आणि अ, संघर्षवादी सफाई कामगार संघटना धुळे महाराष्ट्र यांच्या वतीने अ, सर्व हायकोर्टाचे जे जज असतील त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि ज्या संघटनांनी यासाठी पाठपुरावा केला असेल त्यांचंही अभिनंदन.